शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून स्वस्त धान्य घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांची आता पडताळणी केली जाणार आहे. या पडताळणीनंतर जे कुटुंब अल्प उत्पन्न गटात मोडत नाही, जे प्राप्तिकर भरतात, चारचाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत, अशा कुटुंबाच्या शिधापत्रिका अपात्र करण्यात येणार आहेत. राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून मोफत धान्य वितरित करण्यात येते. मात्र अनेक कुटुंबांना या धान्याची गरज नाही आहे, असे कुटुंब देखील शिधापत्रिका धारक आहेत. त्यामुळे याबाबत अनेक तक्रारी शासनाकडे आलेल्या आहेत. त्यानुसार आता शिधापत्रिका धारकांची पडताळणी केली जाणार आहे. याबाबत जिल्हा पुरवठा विभागाकडून शिधापत्रिका धारकांना एक फॉर्म देण्यात येणार असून त्यांच्याकडून त्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र यासह इतर आवश्यक कागदपत्र घेतली जाणार आहेत. ज्या कुटुंबाचे उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत, जे प्राप्तिकर भरतात, जी एस टी क्रमांक आहेत, अशी कुटुंबीय धान्य वितरण यादीतून अपात्र केली जाणार आहेत. याशिवाय प्रत्येक शिधापत्रिका धारकाकडून स्वयंघोषणापत्र देखील घेतले जाणार आहेत. अपात्र केलेल्या कुटुंबाची यादी पडताळणी झाल्यानंतर वेगळी केली जाईल. त्यांना यापुढे स्वस्त धान्य दिले जाणार नाही. जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांची पडताळणी केली जाणार आहे. यात त्यांना एक फॉर्म दिला जाईल, त्यासोबत उत्पन्न व इतर पुरावे घेतले जाईल. त्यानंतर पात्र अपात्र कुटुंबाचे वर्गीकरण केले जाणार आहे. यासाठी स्वस्त धान्य वितरकांना हे फॉर्म उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सध्या सुरू असल्याचं जालन्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर यांनी म्हटलंय.
मॅडम, जे राशन कार्ड धारक म्हणजे आयकर भरतात किंवा ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत, असे पडताळणी त्याची करून ते राशन कार्ड रद्द करण्याची शासनाचा निर्णय आहे. जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे?
अं, फक्त आयकर भरतात आणि अं, कुठे व्यवसाय म्हणजे आयकर भरतात आणि इतर जे उत्पन्न अधिक आहे अशांचंच नाही, तर आपण अं, सर्व राशन कार्डांची एक तपासणी होणार आहे आणि यामध्ये अपात्र जे शिधापत्रिका होतील त्या अपात्र शिधापत्रिका आपण वगळण्याची कारवाई करण्यात आली. याची साधारणतः प्रोसेस अशी असेल की अ, प्रत्येक शिधाधारक शिधापत्रिका धारकांकडून आपण एक फॉर्म भरून घेणार आहोत. त्या फॉर्मसोबत त्यांचे काही डॉक्युमेंट्स घेणार आहेत, त्याचे अ, सा साधारणतः त्याचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असं उत्पन्नाबाबतचं, त्यानंतर र- रहिवासी प्रमाणपत्र आहे, रहिवासीसाठी त्याचा अम, घराचा काही उतारा किंवा टेली टेलिफोनचं बिल किंवा तुमचं लाईट बिल अशासारखे आपण त्याचे पुरावे घेणार आहोत आणि त्या पुराव्याच्या आधारे मग त्यांचं सगळे वर्गीकरण होऊन त्यानुसार अपात्र आणि पात्र आपले ठरवले जातील. आणि अशी ही मोहीम अ, आपण जिल्हाभर राबवत आहोत. यामध्ये सद्यस्थितीला आपण दुकानदारांना काही जे फॉर्म्स भरायचे आहेत ते फॉर्म्स उपलब्ध करून देण्यासाठीची प्रक्रिया चालू आहे.
यामध्ये काही म्हणजे स्वतःहून अ, काही लोक समजा जर ते म, राशन कार्ड नको म्हणत असतील तर त्यासाठी काही वेगळे फॉर्मची तजवीज आहे?
नाही, त्याच फॉर्ममध्ये ते म्हणणार की अ, वेगळी तजवीज, वेगळा फॉर्म भरला जाणार नाही. त्याच फॉर्ममध्ये त्यांनी हवं किंवा नको असेल तर त्या पद्धतीने त्याची कारवाई केली जाईल. आणि त्यांचं स्वयंघोषणापत्र, त्यांचं हमीपत्र, त्यानंतर त्यांचे लागणारे वेगवेगळे डॉक्युमेंट्स जे आम्हाला लागणार आहेत तर ते त्यांच्याकडून मागून घेतले जातील.
तर.
आणि जे अपात्र असतील त्या शिधापत्रिका त्या निश्चितच ज्या फाइंड आउट झाल्यानंतर कमी केल्या जातील.